नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, लाल आणि उन्हाळ कांद्याची आवक बाजारात जास्त होत आहे, त्यामुळे दरावर दबाव कायम आहे. कांद्याचा भाव मागील महिन्याभरातच क्विंटलामागे 500 रुपयांनी कमी झाला. सध्या कांद्याला सरासरी 11,500 ते 13,500 रुपयाचा भाव मिळत आहे. कांद्याची आवक एप्रिल महिन्यातही चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे पुढे देखील कांद्याचे भाव अशाच प्रकारचे राहतील असा अंदाज सध्या बाजारांनी व्यक्त केला आहे. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूरमध्ये आज कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये भाव मिळाला. तर अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी 700 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव मिळाला. श्रीगोंदा या ठिकाणी कांद्याला 300 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी 900 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये भाव मिळाला. धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. लासलगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 612 रुपये तर जास्तीत जास्त 1224 रुपये भाव मिळाला. जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 377 रुपये तर जास्तीत जास्त 1350 रुपये भाव मिळाला. नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या दररोजच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.